आपण पाहत आहात Kirtivir Live, बहुजनांचा बुलंद आवाज.
व्यसनाधीन पतीच्या जाचाला कंटाळून पत्नीने पतीच्या डोक्यात दगड घालून त्याची निर्घृण हत्या केली. ही घटना खडकी बायपास जवळ घडली असून चाळीसगाव परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटना दिनांक 18 जून रोजी रात्री 10 वाजेच्या सुमारास चाळीसगाव सोलापूर धुळे राष्ट्रीय महामार्गावर घडली. या प्रकरणी पोलिसांनी पत्नीला अटक केली आहे. याबाबत अशी माहिती की पोलिसांना सोलापूर धुळे महामार्गावर अज्ञात मृतदेह डोक्यावर जखम झालेल्या अवस्थेत पडलेल्या मिळाल्याची माहिती मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह ताब्यात घेऊन झाडाझडती केली असता मयत हा व्यक्ती न्यायडोंगरी, तालुका नांदगाव, जिल्हा नाशिक येथील ऊसतोड आहे. त्याचे नाव बाळू सीताराम पवार असल्याचं उघड झालं. मयत व्यसनी होता. पत्नीला सतत मारझोड करीत असे. तो पत्नीच्या समवेत ऊसतोडीला गेला होता. परत येताना त्यांचं आणि त्याच्या पत्नीचं कडाक्याचं भांडण झालं. पत्नीने पतीच्या डोक्यात दगड घातला, तो खाली कोसळला. पुन्हा एक दगड घातला आणि त्याचा खून केला, अशी कबुली आणि जबाब आरोपी पत्नीने पोलिसांना दिली. पोलिसांनी कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. Kirtivir Live साठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.